आता बातम्या सविस्तर. दक्षिण गडचिरोलीतील सुरजागड टेकडीवर मागील 2 वर्षांपासून सुरू असलेले लोह खनिज उत्खनन आणि हजारोंच्या संख्येने धावणाऱ्या अवजड वाहनांमुळे या परिसरातील नागरिक हैराण झाले होते. यावर तोडगा म्हणून पालकमंत्र्यांनी मायनिंग कॉरिडॉर निर्माण करण्याची घोषणा केली होती. त्यावर आता शिक्कामोर्तब झाले असून राज्य शासनाने नवेगाव मोर ते सुरजागड 83 किलोमीटर लांबीच्या ग्रीनफील्ड विशेष महामार्गाला मान्यता दिली आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांची अवजड वाहतुकीतून सुटका होणार आहे. एटापल्ली तालुक्यातील सुरजागड टेकडीवर लोह खनिजाचे उत्खनन यशस्वीरित्या सुरू झाल्याने प्रशासन त्या भागातील प्रलंबित खाणपट्टे खुले करण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे उत्खनन केलेल्या खनिजाची सुरळीत वाहतुकीकरिता मायनिंग कॉरिडॉर निर्माण करण्याची गरज होती. वर्षभरापूर्वी पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तशी घोषणा देखील केली होती. बुधवारी राज्य शासनाने परिपत्रक काढून नावेगाव मोर ते सुरजागड अशा 83 किलोमीटरच्या विशेष महामार्गाला मान्यता दिली आहे. त्यामुळे राज्याच्या विकसित भागात खनिज संपत्तीची वाहतूक सुरळीतपणे आणि किफायतशीर किमतीत होण्याचा मदत होणार आहे. सोबतच वाहतुकीमुळे सुरू असलेली अपघातांची मालिका देखील खंडित होणार आणि आसपासच्या गावांना धुळीपासून मुक्ती मिळणार आहे. maharashtra TV 24 साठी मुकेश कावळे, गडचिरोली.